मित्रांनो, आज आपल्या हळदीला झालेले आहेत पूर्ण साडेतीन महिने झाले, तर साडेतीन म्हणजे पावणे चार महिने झालेले आहेत, पूर्ण पावणे चार महिने म्हणायला काय हरकत नाही. आपल्या हळदीची हाईट आहे साडेपाच फूट, कारण माझी हाईट साडेपाच फूट आहे म्हणून माझ्या डोक्याच्या वरी हळद गेलेली आहे. आणि हिचा एकच डोस झालेला, आणखीन डोस झालेला नाहीये, म्हणजे एकच डोस दिलेला आहे, दुसरा डोस झालेला नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता, कारण मी दुसरा डोस देण्यासाठी आणखीन थोडा वेळ आहे मला, तर दुसऱ्या डोसची तुम्हाला माहिती देईल. पण सर्वात महत्वाचं म्हणजे मागच्या पावसामुळे, मागच्या अतिपावसामुळे, अतिवृष्टीमुळे तुम्हाला सांगतोय, जास्त जमीन जास्त ओली राहिल्यामुळे हे अशा प्रकारे आपल्याला बुरशीचा परिणाम दिसून आलेला आहे हळदीवर. तर या बुरशीच्या परिणामासाठी आपल्याला कोणता स्प्रे घे म्हणजे घ्यावा लागेल याच्यासाठी तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण काही दिवसात स्प्रे घेणार आहोत बुरशीवर. तर आपण स्प्रे घेतलेला आहे हळदीला, कारण हे आता तुम्ही म्हणसाल की हा तर पान म्हणजे हे तर पान पूर्ण चांगलं झालं, आता हे पान पूर्ण चांगलं होऊ शकत नाही, कारण हे याच ठिकाणी थांबतं. जी बुरशी आहे ती याच ठिकाणी थांबते. जे नवीन जे पोंगा निघणार आहे याच्यातून जे पोंगा निघतो, हा हा जो पोंगा निघतो तो पूर्ण फ्रेश, म्हणजे याला बुरशी विरहित पोंगा निघत असतो, जेणेकरून आपण याला बुरशी लागत नाही. हा हे जे पान आहे याच ठिकाणी थांबतं, याला जास्त याचा परिणाम दुसऱ्या पानावर होऊ शकत नाही. त्यामुळे आपण कोणत्या फवारणीला कोणते औषधी घेतलेले आहेत, किती प्रमाणात घेतलेले आहेत ते तुम्हाला पूर्णपणे मी सांगणारच आहोत. तरी आपला व्हिडिओ स्किप न करता पुढे चालू ठेवा, जेणेकरून तुम्हाला घेतलेल्या फवारणीबद्दल पूर्ण माहिती भेटेल. मित्रांनो, ही बेसिक माहिती म्हणजे मी तुम्हाला सांगतोय की मला कोण्या औषधी दुकानदारांना सांगितलेली नाहीये किंवा असे काही विषय नाही की हे माझ्या मी माझ्या वैयक्तिक अनुभवावर तुम्हाला मी सांगत आहे की असं होऊ शकतं की कधी कोणाला रिझल्ट नाही येऊ शकत. जे मी जे औषधी सांगत आहे त्याला कोणाला रिझल्ट नाही आला तर असे कमेंट बी येऊ शकतात की की आम्ही ही फवारणी घेतली मग आम्हाला रिझल्ट आलेला नाही. तर तसं काय असं नसतं की तुम्ही कोणता काळ असतं, काळावर आणि वेळेवर अवलंबून असतं की तुम्हाला हे दिसलं, समजा आता हे असं अशा प्रकारे आता हे पान फ्रेश आहे, या ठिकाणी दोन ठिकाणी तुम्हाला हे ठिपके दिसले, मग या दोन ठिकाणी ठिपके दिसले तर तुम्हाला एक असा विचार करू शकता की वा आपल्या आपल्या हळदीला कुठेतरी बुरशी लागायली. मग जर तुम्ही हा पूर्ण पानच पूर्ण होजेस्तोवर जर होजेस्तोवर त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर नंतर मग तुम्ही समजा लास्ट स्टेजमध्ये जर तुम्ही जर जाऊन फवारणी जर करतो म्हणले तर मग आणखी तुम्हाला रिझल्ट नाही येणार. मग रिझल्ट नाही आल्यानंतर कसं होईल की तुम्ही कम अशा भरपूर मला व्हॉट्सअपला कमेंट येतात की आम्ही ही फवारणी केली, आम्ही असं केलं पण आम्हाला रिझल्ट आलेला नाहीये. पण तुम्ही हे वे तुमच्या वेळ वेळेला आणि तुमच्या टायमाला महत्व आहे. वेळेवर जर सगळ्या गोष्टी झाल्या तर तुम्हीही या म्हणजे अशा बुरशीवर किंवा इतरत्र व्यवस्थापनावर तुम्ही नियोजन. तर मित्रांनो, तुम्हाला आता एक महत्त्वपूर्ण म्हणजे माहिती अशी की आपण जी स्प्रे घेतलेला आहे या बुरशीसाठी ती तुम्ही आवश्यक पाहावा.
तर मित्रांनो, आपण घेतलेलं आहे पहिलं कंटेन आहे, म्हणजे पहिला पहिली जी औषधी आहे आपण ज्या चार पाच प्रकारच्या औषधी घेतलेल्या आहेत, ज्याच्यात पहिली औषधी आहे बी एस एफ कंपनीचा आपण कॅबिरो टॉप, हे पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलोमध्ये घेतलेलं आहे. त्याचं तुम्हाला मी तुम्ही फोटोत बघू बी शकता की हे अशा प्रकारे हे कॅबिरो टॉप तुम्हाला दाखवलेलं आहे, ते फोटोमध्ये बघू शकता. आणि दुसरं कंटेन आहे व्हॅलिडामायसिन. व्हॅलिडामायसिनचाही तुम्हाला फोटो आहे, तुम्ही बघू शकता. हे हे अशा प्रकारे आहे व्हॅलिडामायसिन. की नंतर पुढचा एक आहे आपण तेरा चाळीस तेराचं एक एक किलोचं आपण विद्राव्य खत म्हणजे वॉटर सोल्युबल खत घ्यायचं, म्हणजे एक पॅकेट येते एक किलो, ते एक खत म्हणजे ते बी चालतं त्याच्यासोबत. दुसरी गोष्ट, तीन कंटेन झाले. चौथा एक स्टेप स्टेप्टोसायक्लिन नावाची एक दोन ते तीन ग्रामची पुडी येते, स्टेप्टोसायक्लिन. सायक्लिन हे एक अँटीबायोटिक आहे, ते चांगल्या प्रकारे काम करतं पिकावरती. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी एक आपल्याला एक मायक्रोन्यूट्रॉन घ्यायचे आहेत, म्हणजे आता फवारणीसोबत मायक्रोन्यूट्रॉन घ्यायचे. आपण फिनिक्स कंपनीचं शाईन घेऊ शकतो. मायक्रोन्यूट्रॉन सगळे येतात, झिंक, फेरस, सल्फर, बोरॉन, म्हणजे त्याच्या कंटेंटनुसार येतात. तिसरी चौथी गोष्ट, चार कंटेंट झालेत. आणि एक तुम्ही तुमच्या समजा कंदमाशी जर दिसून येत असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने एखादं कीटकनाशक घेऊ शकता, म्हणजे आपापल्या पद्धतीनं कोणतंही घेऊ शकता कीटकनाशक. समजा कंदमाशी जर दिसत असेल तर, कारण कंदमाशीमुळे काय होतं की जे आपले जे फुटवे येतात तर दिवसभर ती पानावर खेळते कंदमाशी. तुम्हाला माहित असेल किंवा तुम्ही बघितली बी असेल की कंदमाशी कशा प्रकारे आहे असते ती. ते काय असतं तर त्या कंदमाशीचा एक असा परिणाम असतो की ती थंडाव्याच्या ठिकाणी पानावर येऊन बसते. जेव्हा हिट होते, जेव्हा सूर्य डोक्यावर येतो, त्या हिटमुळे काय करते ती खाली आपल्या कंदावरती जाऊन बसते व तिथे डंख मारते. तिथे डंख मारल्यानंतर काय होतं की तिथे एक आळी तयार होते.
तर कंदमाशी झाल्यामुळे आपले
आळी तर तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊ शकता, कारण कंदमाशीनं ते बुरशीनाशकासोबत चालतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला हे पाच पाच प्रकारचे आपल्याला औषधी घ्यायचे आहेत. पूर्ण हा पूर्ण हा आपल्याला हे जे पा हे आता हे जशी हाईट जेवढी हळदीची असेल तर पाणी जास्त लागतं. तर मित्रांनो, ही जी फवारणी दिलेली आहे ती प्रति एकरसाठी आहे, म्हणजे एका एकरसाठी आहे. जर तुमचं क्षेत्र जास्त असेल तर तुम्ही असा विचार करसाल की पन्नास ग्राम मध्ये म्हणजे अर्धा किलो मध्ये पूर्ण तुमचं जेवढे एकर जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढं होईल, असं काही नाही. हे प्रति एकरसाठी आहे. जर तुमची हाईट हळदीची जास्त असेल, पुन्हा पान रुंद असेल तर तुम्हाला याच्यापेक्षाही जास्त औषधी लागू शकते. कारण आपल्याला फवारणी करतानाचा एक असा नियम आहे की मित्रांनो, फवारणी ही अशी म्हणजे असं पळत पळत करता येणार नाही. तुम्हाला पूर्णपणे हे जे पानं आहेत हे पूर्ण पान तुम्हाला भिजू भिजवू द्यावं लागणार आहे. आणि फवारणी करतानाचे एक असं आहे की तुम सध्या ढगाळ वातावरण आहे, पाणी थोडंफार जरी पडलं तर ते पूर्ण पा-, जे पानावरचं औषधी धुवून निघून जाऊ शकते. त्याच्यासाठी तुमच्या प्रकार तुमच्या मनानुसार तुम्ही मला जे स्टिकर वापरता येईल ते स्टिकर तुम्ही वापरू शकता. की असं नाही की स्टिकर वापरावं की नाही वापरावं, हे प्रत्येक असं कमेंट येऊ शकतात की स्टिकर वापरलं तर काय होईल. स्टिकर तुम्ही कोण्याही फवारणीला वापरू शकता. स्टिकरने काय होतं तर पानावरचं औषधी वाहून जाऊ शकत नाही आणि ते, अं, सिलिकॉन बेसचं जर तुम्ही ते स्टिकर वापरलं तर सगळ्यात चांगलं फायदेशीर ठरतं, कारण ते दोन्ही पण काम करतं, पानाच्या पाठीमागूनही काम करू शकतं. असं काही नाही की तुम्ही कोण जसं तुमच्या पद्धतीने तुम्हाला स्टिकर वापरायचं ते तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, आपण ही फवारणी घेतलेली आहे. तर, अं, आज आपण, अं, फवारणी घेऊन हा दुसरा दिवस आहे आपला. तर ह्या प्रक-, हे बघा बघ मित्रांनो, ह्या नवीन पानाला हे इथं सुरुवात झालेली आहे बुरशीची. तर ही बुरशीची सुरुवात इथंच थांबते, याच्या पुढे हे पान खराब होऊ देत नाही. त्याच्यामुळं जितक्या लवकर होईल तेवढं आप तुम्ही समजा बुरशीचा परिणाम दिसून आला प्लॉटवर तर तुम्ही लवकरात लवकर आपण आपल्या हळदीला, अं, हे करू शकता, म्हणजे, अं, हे देऊ शकता. लवकरात लवकर फवारणी घेतली तर तुमचं फायदेशीर त्याच ठिकाणावर ते, अं, बुरशीचा परिणाम थांबू शकतो. तर मित्रांनो, आज आपल्या हळदीला एकच डोस झालेला आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलं आहे की आपण आणखीन डोस दिलेला नाही, एकच डोस झाला म्हणजे पहिला डोस, आणि दुसरा डोस आणखीन झालेला नाही. तर आपल्या हळदीची हाईट आहे कुठं, समजा एक लेवल हळदीची हाईट आहे पाच फूट हळदीची हाईट झालेली आहे आज. आणि आता ढगाळ वातावरणामुळं, अं, थोडं पानं खुललेली आहेत, अं, त्याच्यामुळं हळद चांगल्या प्रकारे क-, कलर बी आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉटही तुम्ही बघू शकता, एकदा बघून घ्या तुम्ही, खूप पूर्ण प्लॉट एक समान प्लॉट आहे. हळदीचा लावगण दिनांक आहे मित्रांनो सत्तावीस मे दोन हजार चोवीस. या हळदीला आज जवळपास पावणे चार महिने झालेले आहे, पावणे चार महिने झालेले आहेत. तर हळदीचं नियोजन अशा प्रकारे केलं तर न-, नक्कीच तुमचं उत्पन्नात वाढ होऊ शकते, याच्यात, अ, काही दुमत नाहीये. आणि मित्रांनो, तुम्हाला पुढचा आणखीन एक व्हिडिओ देण्यात येणार आहे की आपण जे खत क्रम म्हणजे डोस क्रमांक दोन पुढच्या वेळेत तुम्हाला ता-, पूर्ण खताचे फोटो काढून ख-, खताचा आपण जे बेसल डोस एकत्रित मिक्स करतो त्याचा पूर्ण व्हिडिओ घेऊन तुम्हाला मी आपल्या चॅनलवर देणार आहे. तर अशा प्रकारे हे आपण या खता, खताचं पुढच्या जे नियोजन देणार म्हणजे खत देणार आहोत ते पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देईल.